नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. माझा स्वयंपाक चालू आहे. दूध उकळलं, आताच दूध आणले मी. आणि या साईडला अख्खा मसूर शिजतोय. मस्त खमंग असा वास सुटला आहे. इकडं भाताच कुकर लावून घेतला आहे आणि आता मी जेवणार आहे. 10:30-11 वाजले ते आता. भुका पण भरपूर लागल्या त्या. आता थंडीचे दिवस आहेत, त्यामुळं कडकडून भुका लागते ते सकाळचं. तर आता मी माझं जेवण वगैरे सगळं आटपले, कामं सगळे आटपले ते. आणि आता 12 वाजले, ते मशीनवर काय बसणार नाही. उशीर झाला आहे, कारण उशीर झाल्यावर मशीनचं काम करायला नको वाटतं. सकाळी लवकरात लवकर होईल तेवढं मी मशीनवर शिलाई करायला बसते. पण आज काय आवरलं नाही माझं. आणि म्हटलं आज ब्लाऊज कटिंग करून घ्यावं. तर 2-3 ब्लाऊज पीस आहे ते कटिंग करून घेणार आहे. आणि लाल कलरचा साडीवरचा पीस आहे, आता तेच मी कटिंग करून घेते ब्लाऊज पीस.
ताग्यातला अस्तर आणला, पीसचा अस्तर आणला का लगेच चौथ्यावणी होते. आणि ताग्यातला अस्तर चांगला जरा जाड असतोय, पाण्यात घातला का जरा भरून पडतो. त्याच्यामुळं मी पीस अस्तर वापरत नाही, ताग्यातला अस्तर आहे. आणि जास्त महाग पण नाही, पिसाला पण तेवढेच पैसे घेतात.
आणि हे बघा, आखून घेतले मी पॅटर्न ठेवून कपड्यावरती. आणि कमी जास्त पॅटर्नवरती मस्त होते, काही अडचण येत नाही. मला सवय पडली आहे, त्यामुळं प्रत्येक ब्लाऊजचं माप काही मी काढत बसत नाही, त्याच्यामुळं लगेच होऊन जातं कटिंग पण. तुम्हाला कुणाला कटिंगचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. मी नक्की कटिंगचे आणि स्टिचिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की टाकीन, डिटेलमध्ये टाकीन व्हिडिओ. तसं कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. तर मस्त असा ब्लाऊज कटिंग करून घेतला आहे आणि पान आकार गळा आहे, मस्त दिसतो पान गळा. पॅटर्नवर कमी जास्त करून कटिंग केलेले ब्लाऊज पण एकदम व्यवस्थित बसतात फिटिंगला, काही अडचण येत नाही. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपले जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा, बाह्या पण किती छान कटिंग केले त्या, मस्त दिसते. कलर ब्लाऊजचा लाल कलर आहे, साडी तर एकदम भारी दिसते. चला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.